बरोबर आहे का?
नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधलं केळीचं आगार म्हणून जे नव्यानं विकसित होत आहे त्या भागामध्ये आलेलो आहेत. केळी म्हटलं की शेतकऱ्याला किंवा खाणाऱ्याला वाटतं की ही जळगावची केळी आहे आणि जळगाव याच्यापूर्वी आपल्याकडं खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतं पारंपरिक केळी लागवडीमध्ये. परंतु मागच्या एक दहा बारा वर्षापासून केळीचं हे आगार हे थोडं शिफ्ट झालेलं आहे किंवा सरकलं आहे असं म्हणू शकतो आपण. आणि आता सध्या सगळ्यात जास्त जर केळी कुठं होत असेल तर सोलापूर जिल्हा, अहिल्यानगरचा काय भाग आणि पुण्याचा इंदापूरचा भाग, या परिसरामध्ये आता सगळे एक्सपोर्टर, सगळे टिश्यू कल्चरवाले, सगळे ठिबकवाले कंपनी आणि सगळे इम्पोर्टर करणारे किंवा जे मोठे मोठे बाहेरच्या देशातले चेन मार्केटिंगवाले जे आहेत, म्हणजे सुपर मार्केटवाले, ते सध्या इथं ठाण मांडून आहेत टेंभुर्णी आणि या परिसरात. आणि आज मग हे क्षेत्र वाढलं आहे, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, सामाजिक म्हणा किंवा काही आर्थिक कारणं, आर्थिक गुपितं त्याच्यामध्ये आहेत. तर आज केळीच्या पिकाबद्दल एक यशोगाथा म्हणा किंवा केळी पिकाबद्दल माहिती घेण्यासाठी आपण आज वरकुटे बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आलेलो आहोत. तर आज जे आपले शेतकरी आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी तांत्रिक ज्ञान आहे. ते दोघंजण भाऊ आहेत, ते तुम त्यांची ओळख करून देतीलच. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचा केळीचा प्लॉट आलेला आहे, तिथं आलेलो आहे आपण. तर आपण त्यांची ओळख करून घेऊ. दादासाहेब नमस्कार, तुमची जरा ओळख सांगा आपल्याला.
नमस्कार. मी दादासाहेब विठ्ठल जगताप, राहणार वरकुटे बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हं. हं, हं, हं. आता तुम्ही या वरकुट्याचेच आहेत तुम्ही मूळ, आणि मग आपली एकूण क्षेत्र इथं किती आहे वरकुट्यामध्ये?
हा, वरकुटे. साधारणतः पंचवीस सव्वीस एकर क्षेत्र दो आणि आम्ही दोघं भाऊ भाऊ आहोत.
बर बर पंचवीस. दोघं भावामध्ये आता दोघं दोघं मिळून शेती करतात मित्रांनो, आणि पंचवीस सव्वीस एकर शेती आहे.
पंचवीस सव्वीस.
त्याच्यामध्ये काय काय पिकं आहेत
आता सध्या सर शेतीमध्ये पूर्वी ऊस वगैरे होता, पण आता सध्या हां आता सध्या एक शेततळी मत्स्य व्यवसायासाठी आणि बाकीचं केळी आहे पंधरा सोळा एकर आणि चार एकर शेवगा आहे.
जास्त? हां, बर, वा वा, हां हां, शेवगा म्हणजे सगळ्यात जास्त क्षेत्र तुमचं केळीमध्येच आहे.
हा, केळी हे आमचे मुख्य पीक.
हां, मुख पीक. मग आता पूर्वी जसं आपणच बोलला की पूर्वी आमचं ऊस होता आणि ऊसानंतर मग तुम्ही आता केळीकडे वळले, मग त्याचं काय कारण?
ऊसाचे आर्थिक आणि केळीचे यामध्ये फरक पडतो आहे.
हं, हं.
केळीमध्ये चांगलं यश आहे आणि कमी वेळेत कमी ह्यात पैसे मिळून जात आहेत. म्हणजे ऊसाला चांगल्या पद्धतीचा पर्याय केळी आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, जसं मी सुरुवातीला बोललो, हाच असा जुना उजनीच्या बॅकवॉटरचा आणि उजनीच्या धरणातलं पाणी मिळणारा सोलापूर, अहिल्यानगरचा काय भाग, करमाळा, हा जो भाग आहे तो तसा दुष्काळी पट्टा समजला जायचा. मग उजनी धरणाचं पाणी बॅकवॉटरचं असो किंवा खाली पुढं कॅनॉल असेल, काय बोगदे असतील, आणि ह्याच्या प्र जे जसं जसं नेटवर्क तयार झालं तसं सुरुवातीला सगळ्या शेतकऱ्यांनी ऊसावर गेले. आणि मग ऊसामध्ये काय मगाशी जसं बोललो आपण, एक तर आडसाली लागवड करायची म्हणलं की सोळा अठरा महिने थांबा, मग पूर्व हंगामीला बारा चौदा महिने, आणि मग त्याचे पुढं बिलं निघायला ऊस लेट जातो, ह्या सगळ्या जे काही सामाजिक आणि आर्थिक कारणं होती. आणि मग ऊसामध्ये तितकंसं फायदा होत नाही असं म्हणजे तेवढं अर्थार्जन चांगलं मिळत नाही आणि त्याला बाकीच्या गोष्टी त्याला जबाबदार आहेत, म्हणून मंडळी खूप मोठ्या प्रमाणात केळीकडे ओढले. आणि म्हणूनच आज हा टेंभुर्णी सोलापूर जो परिसर आहे, इंदापूरचा परिसर आहे, तो केळीचा हब म्हणून ओळखला जातो. बरोबर आहे?
हो.
बरं, मग आता ही जमीन कशी आहे? आपण आता ही जी पंधरा सोळा एकर केळी आहे, आपण जिथं बसलो तो किती प्लॉट आहे, हा किती एकरचा आहे?
हा साधारणतः तीन एकरचा प्लॉट आहे.
तीन एकरचा प्लॉट आहे. मग ही जमीन कशी आहे? आता मी तर पाहिली, आपली चर्चा झाली, पण जरा प्रेक्षकाला सांगा.
जमिनी हलक्या मध्यम स्वरूपाची, निचरा होणारी, थोडीशी खडकाळ आणि एकदम शे केळी योग्य जमीन आहे.
हम्म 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 बरं मित्रांनो, केळी वैशिष्ट्य म्हणजे आता ह्या ज्या भागाचा आहे ना, हा तसा दुष्काळी पट्टा आणि इथं बऱ्यापैकी उताराच्या जमिनी आहेत, हलक्या जमिनी आहेत. एक दीड फुटापर्यंत काळी माती आहे निघती, मग अर्ध्या फुटापासून दीड फुटापर्यंत आणि नंतर खाली मुरून निघतो. तुम्ही न आपण नंतर व्हिडिओमध्ये पण दाखवू आपण. त्यामुळे ह्या जे हा जो परिसर आहे तो केळी काय किंवा फळबागेसाठी अत्यंत उत्कृष्ट समजला जातो. ही जी प्रकारची जमीन आहे, मग ह्याच्यात तुम्ही डाळिंब लावा, शेवगा लावा किंवा केळी लावा, तुम्ही जर फर्टिलायझर अन्नद्रव्य व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर याच्या इतकं पीक. याच्यामध्ये आणखीन एक तांत्रिक मुद्दा आहे. आपल्याकडचा जो पश्चिम घाटापासून शंभर दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत पुढं आलो समजा आपण, त्या परिसरामधलं जसं खाली म्हणजे सांगली सातारापासून आपण असंच अहिल्यानगर जसं वर जाऊ ना, मग नाशिकच्यापर्यंत हा जो पट्टा आहे, इथलं जे टेम्परेचर आणि हवामान आहे ते फळबागासाठी इतकं उत्कृष्ट आहे. आणि या परिसरामध्ये जी फळं होतात त्याला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त होतो, त्याला नैसर्गिक तसं वातावरण म्हणजे टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल मिळते आणि ह्याची फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. म्हणजे आपल्याकडचं डाळिंब असो किंवा केळी असो, बाकीच्यापेक्षा दोन रुपये जास्तनंच जाते. तर अशा प्रकारचं एक उत्कृष्ट वातावरण या परिसराला लाभलेलं आहे आणि त्याचा नक्कीच शेतकरी फायदा घेत आहेत. तर मग आपण जम जमिनीची मग काम लागवडीच्या अगोदर काय मशागत वगैरे केली?
जमिनीची अगोदर आपण दोनदा नांगरट केली, उभी आडवी नांगरट करून बाकीचे रोटावेटर वगैरे मारून मशागत केलेली, शेणखत भरून.
हम्म हम्म बरं, शेणखत किती दिलं आहे तीन एकरच्या प्लॉटला?
साधारणतः एक एकरी चार टेलर.
बरं बरं, चांगलं दिलं आहे, भरपूर आहे.
हो,
चार ट्रेलर म्हणजे बऱ्यापैकी आहे.
हा बऱ्यापैकी आहे.
हां, काय कमी म्हणता येत नाही. आणि मग बेसल डोसमध्ये काय दिलं होतं का?
बेसल डोस आपण भरला होता थोडा बेडमध्ये, थोडा नॉर्मल एक दहा सव्वीस मायक्रोन्यूटन हा
एकरी दोन बॅगच्या हिशोब.
मग लिंबोळी पेंड वगैरे काय?
लिंबोळी पेंड थोडी विशेष नव्हती, पण थोडी टाकली होती नॉर्मली.
बरं, म्हणजे बेसल डोस कुठलंही पीक जरी असलं, मग ऊस असू द्या केळी असू द्या, याला बेसल डोस एक चार एक बॅग एकरी. मग तुमची जमीन फार काळी आहे तर मग सिंगल सुपर फॉस्फेटसारख्या दोन तीन बॅग, त्याच्यात कॅल्शियम पण येतो जो की आपल्याला पुन्हा कॅल्शियम नायट्रेट वगैरे वापरावं लागतं. मग सल्फर वापरावं लागतं. सल्फर काय करते, अन्नद्रव्य उपलब्ध करून देते खाली. मग त्याच्या तुमच्या जमिनीमध्ये एखाद दुसरी बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, दोन एक पोती डी ए पी आणि एखादं पोटॅश, एवढा तरी कुठलंही पीक असलं तरी आपल्याला बेसल डोस जायला पाहिजे, जेणेकरून नुसतं आपण पाण्यात विरघळणाऱ्या खतावर सुद्धा एक तर त्याचे एवढे दर वाढलेत. आताच मागच्या आठवड्यातली बातमी आहे की ते आणखीन महाग होणार आहे.
माझं तर सर असं मत आहे, बेसल डोसच केळीसाठी सगळ्यात उपयुक्त आहे.
आम्ही सांगतो पण पटत नाही म्हणून आम्ही दोन्ही पर्याय देतो, असं आहे.
नाही म्हणजे आम्ही वरून वर खतं म्हणजे ड्रीपमधून पण सोडतोच आहे, असं नाही काय, पण जे मुख्य त्याची ताकद आहे ते बेसल डोस.
आणि बरोबर बरोबर ती बेसल डोसमधूनच जाते, बरोबर. आता मग लागवड कधी केली, रोपं कुठली आहेत ह्याच्याबद्दल थोडं.
लागवड आम्ही एक सप्टेंबरला केली आहे. त्याच्या अगोदर दहा पंधरा दिवस आमच्याकडे रोप आले.
बरोबर,
रोपं ही जैनची आहेत, जैन टेस्ट जी नाईन हा.
जे जी नाईन, बरं. हां,
आणि तो लागवड आम्ही एक सप्टेंबरला बरोबर केलेली होती.
हं, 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 हं,
ह्यामध्ये सर कांदा होता अगोदर, आंतरपीक म्हणून अगोदर एक दोन महिने अगोदर कांदा लावला होता आणि त्यामध्येच आम्ही परत केळीची रोपं लागवड केलेली आहे.
हं, हं. आणि किती बाय कितीवर केलं आहे?
आता ॲक्च्युली सर हे का आम्ही कांदा लावण्यासाठी ते बेड सोडले होते, ते ट्रॅक्टरनी चार बाय फूट म्हणजे दोन एक आड एक बेड सोडल्यामुळे हे आठ फूट अंतर झालं.
बरोबर बरोबर आठ झालं, हां, बरोबर
तसं नेहमी आम्ही सात पाचवर, आता जे बाकीचे केळी आहे आमच्या आहे ते सात पाचच आहे, पण हे फक्त तसं बेड सोडल्यामुळे आठ फूट, मग त्यासाठी आम्ही ते अंतर थोडंसं पाचच्या ऐवजी साडेचार करून रोपांची संख्या बरोबर जा आणली.
बरोबर. हं. नाही, अर्ध्या फुटाने एवढा काय फरक पडत नाही, एक फुटाने तरी पण आपल्याला तर माहिती आहे आपली लागवड आहे. मित्रांनो, केळी कधी सात बाय पाचवरच लावायला पाहिजे. त्याला त्याच्या मागे फार शास्त्रीय कारण आहे. आपल्याला त्याच्यावर एका दिवशी आपण निवांत बोलू, कुठल्या झाडाचं किती अंतर ठेवावं आणि ते का ठेवावं, याच्यावर एखादा आपण सेपरेट व्हिडिओ करू. तिथं आता इथं वेळ त्यांचा घेत नाही मी. मग रोपाची काय हार्डनिंग वगैरे केलं का जागेवर आणल्या,
हा एक आठ दिवस त्याच्याला हार्डनिंग केलं होतं. आल्यानंतर रोपं आम्ही थोडीशी ठेवली होती, नंतर लागवड केली त्याला.
मग लागवड केली, मग चिखल करून केली, कशी केली काय? आता बरेच त्यात रोपाचा दर्जा काय असावा, म्हणजे किती कितीचा ट्रे होता?
रोपाची साधारणतः जैनचा ट्रे तेवढा आठ रोपांचा असतो.
आठचाच होता.
हो, त्यांचा एक हे साधारणतः हे रोप असतं त्यांचं, एक चार पाच पानांच्या जास्त असतं, वर असतं आणि चांगलं असतं त्यांचं रोप.
एक फुटाचं एक चार पाच पानाचं दहा पंधरा सेंटी रोप चांगला आहे, दर्जा चांगला आहे, त्यालाच मागणी आहे जास्त मार्केटमध्ये.
हां हो, त्याचं त्याचं हार्डनिंग केलं थोडंसं आम्ही घरामध्ये आल्यानंतर त्यामध्ये शेलकॅन जे रानडेचं असतं कॉपर बेसमध्ये ते त्याचं एक ड्रिंचिंग करतो, जेणेकरून त्याला बुरशीनाशक वगैरे जागेवरच मिळावं.
तर त्याच्या त्याच्यामध्ये आप त्याच्यामध्ये अपेक्षित आहे की पन्नास ते ऐंशी गेजची जी आपलं शेडनेट असते ती याच्या खाली ठेवावं, अकरा ते चारपर्यंत ऊन लागू देऊ नये.
हां,
दररोज एक समजा एक हजार झाड खोड असेल किंवा रोप असेल तर त्याला एक पन्नास लिटर पाण्यामध्ये तेरा चाळीस तेरा आणि एक पाच एम एल मायक्रोन्युट्रिएंट टाकून पाच ग्रॅम पाच एम एल टाकून त्याला एक थोडं हार्डनिंग जावं, असं एक त्याच्यात तंत्र आहे.
ते वापरतो सर आम्ही. तेरा चाळीस तेरा आणि त्याच्यासोबत ते रानड्याचं किसाईट म्हणून येतं किंवा मेकनेल बत्तीस वगैरे ते त्याचा वापरतो आम्ही ते.
हो हो तेच मायक्रोन्युट्रिएंट मिकनेल बत्तीस आहे, मिकनेल बत्तीस, येस येस. त्यामुळं काय होतं, तिथला जो तिथं आयडियल कंडिशनमध्ये रोपं लावलेली असतात, एकदम आपण ते धक्के खात खात येतात
हम्म. नाही, त्याच्यावरती आम्ही नेट हा टाकले होते, टाकले ता तार आणि हे करून.
नेट. हां, मग तुम्ही व्यवस्थित हार्डनिंग केलं होतं. ह्यात हे बऱ्याच वेळा मंडळी काय करतात, झाडाखाली आणा, जुन्या बागेत ठेवा, कोठ्यात ठेवा आणि मग रोपं जायची.
हम्म.
आता लागवड करताना अजून ह्याच्यात एक तंत्र आहे किंवा तुम्ही तो रूट बॉल जर तुटला तर रोप वाचत नाही, बरोबर आहे.
बरोबर हो.
आणि चिखलणी करून लावावं, म्हणजे चिखल करावं तिथं, कसं काय तुम्हाला ह्याच्याबद्दल काय अनुभव आहे?
नाही, केलंच पाहिजे. चिखल केल्यानंतर त्याचं काय होतं, ते असं आटरून, ते वाळताना आटरून येतं आणि त्यामुळे ते हां हार्डनिंग चांगलं.
असं आटरून येतं, सेट होतं जागेवर. म्हणजे हे बारकावे सगळ्याला माहीत आहेत का? आता तुम्ही एक प्रगतशील शेतकरी आहे, पण हे केळी लावणाऱ्याला आहेत का बऱ्यापैकी माहिती?
नाही, ते लेबर लावून एकदा लावून टाकलं की जातं ते.
नाही नाही, पण लेबरला सुद्धा आपल्याला जर त्याचं महत्त्व पटवून दिलं. आता मी पण एक शेतकरी, आम्ही काय करतो आमच्या शेतात समजा माझ्या, हे का करायचं त्याला सांगतो आणि कसं करायचं दाखवायचं आणि का करायचं सांगायचं, की त्याला पटतंय.
हम्म. बरोबर.
मग नाही रे बाबा, मालकाचं एक रोप जर वाया गेलं तर मग चौदा पंधरा रुपये जातील, त्याच्यानंतरचा खर्च, अगोदरचा खर्च, पुढं त्याला येणारं तीस चाळीस किलोचा घड जातो, हे जर त्याला पटवून दिलं तर होतं. म्हणजे त्याच्यामागचा उद्देश आपण जर समोरच्याला सांगितला तर माझा अनुभव एक होतोय. मग नंतर पुढं आता बेड केले होते, तर बेडची साईज तुम्ही सांगितली.
कर. हम्म. हो.
आता तुमच्याकडे असं किती रुंद आहे बेडमध्ये?
आज किती रुंद असेल काय?
हां,
आज साधारण
एक पाच एक फूट आहे, पाच सहा फूट, चार फूट आहे.
चार फुटाच्या फुट बेड आणि हे राहिलेले जाग.
मी तर आणि तुमची रेग्युलर सात बाय पाचवर लावता तिथे किती बेड करता?
ते बेड साधारणतः साडेतीन फुटापर्यंत येतो.
बरं. मित्रांनो, केळीमध्ये असं अपेक्षित आहे की तीन फुटा फुटाचा बेड पाहिजे, कमीत कमी तीन फुटाचा, म्हणजे अडीच ते तीन फूट चालतो ते. आणि मधली जी चारी आहे सात बाय पाचमध्ये दोन ते अडीच फुटाची ठेवावी असं शास्त्र सांगतं. त्याला काही शास्त्रीय कारण आहे. बरं, त्याची उंची किती राहावी? जर तुमचं हलकी जमीन असेल तर अर्धा फूट, मध्यम असेल तर पाऊण फूट आणि भारी जमीन असेल तर एक फुटाचा बेड पाहिजे. तीन बाय एक किंवा तीन बाय पाऊण किंवा तीन बाय अर्धा मध्ये अडीच फुटाची चारी असा बेड पाहिजे. त्याला शास्त्रीय कारण काय सांगतो, आता तुम्ही बांधली आपण त्याच्यावरच बोलू. जर शेतकऱ्यांनी असा बेड तयार केला तर त्याला साठ पासष्ट किलोमीटर प्रति तासाचं वारं जरी आलं तर केळी पडत नाही, केळी मोडत नसती, केळी पिचकती, बरोबर.
हम्म, हम्म.
पिच कितीही वारं येऊ द्या, म्हणजे साठ पासष्ट किलोमीटरचं जरी आलं, त्याचं शास्त्र काय, ज्यावेळेस आपली केळीचं कसं आहे, केळीची मुळी मुळी वाढती सात ते आठ फूट, खऱ्या खऱ्या ज्या मुळ्या असतात त्या पॉईंट पंधरा सेंटीमीटर म्हणजे अर्ध्या फुटामध्येच अन्न घेणाऱ्या असतात, पण त्याला आधार जे देणाऱ्या मुळ्या आहेत ते सात ते आठ फूट वाढतात.
वरचेवर.
आणि वाढताना सुद्धा मुळी कशी वाढते मी थोडं सविस्तर सांगतो. जर एक फूट पुढं आली सरळ लांब लॅटरल अशी वाढली तर ते अर्धा फूट खाली जात असते.
हम्म, हम्म.
मग समजा आपण तीन फुटाचा बेड केला, तीन फुटाचा बेड केला, इकडे दीड फूट आहे, दीड फूट लांब आल्यावर खाली किती गेली?
हम्म.
पाऊण फूट, बरोबर?
हम्म. हम्म.
म्हणजे कुठे झाली ती? मधल्या अडीच फुटात आली.
हो हो.
आणि ज्यावेळेस आणि मग ही खाली कुठपर्यंत जाती, जिथपर्यंत ऑक्सिजन आहे तिथपर्यंत मुळी जाते, त्याच्यापुढं मुळी जात नाही. आणि मग पुन्हा सरळ चालती,
एक लेवलमध्ये.
एक लेवल जाते. याच्यामुळं तुमची आपण काय करतोय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की केळीमध्ये कुठलंही आंतरपीक घेऊ नये आणि कुठलीही आंतरमशागत करू नये असं आमचं म्हणणं. कुठलंही आंतरपीक घेत नाही. कुठ एकदा केळी लावली, बेड झाला की पुन्हा त्यात ट्रॅक्टर घालायचा नाही, मजूर म्हणजे तण नियंत्रण तणनाशकाने करायचं, त्याला पण पर्याय आहे. समजा तणनाशक मारल्यानंतर त्याचा इफेक्ट काय करायचं, तर त्याला मॅग्नेशियम सल्फेट नुसतं युरिया द्या दोन किलो. ज्या दिवशी तणनाशक मारलं दुसऱ्या दिवशी दोन किलो युरिया आणि एक किलो मॅग्नेशियम सल्फेट सो सोडा, शंभर टक्के तणनाशकाचा हे होतो. मशागत जर केली, बेड जर व्यवस्थित आपला केला नाही तर फक्त केळी बांधावं लागते, असा आमचा अनुभव आहे आणि तेवढं शास्त्र पक्का आहे. तुम्ही ह्याच्यावर विचार करा. मी तुम्हाला बाकीचं अगोदर मी बोललोच काय आपल्याला काय करायला पाहिजे, तर ह्याच्यामध्ये थोडं आपण सविस्तर जाणीवपूर्वक बोललो, कारण शेतकऱ्याचा आमचा उद्देशच एक आहे की शा शेतकऱ्यापर्यंत शास्त्र पोहोचलं पाहिजे, तंत्र पोहोचलं पाहिजे, त्याचा खर्च कमी झाला पाहिजे, हे पहिला मुद्दा आमचा. आणि मग बरं ह्याच्यात काय वेगळं सांगितलं का मी तुम्हाला?
नाही नाही, एकदम सोपं.
साडेतीन फुटाचा करायचा का तीन फुटाचा करायचा, आपण मशागत कमी खर्च कमी, बांधायचा खर्च म्हणजे ते तुंगूस म्हणा किंवा हे आणलं ते बांधायचे खर्च वाचतो आपल्याला.
हां
आणि एवढं करून मी गॅरंटी नाही.
हा ना.
पुन्हा जास्त आलं तर आता इथंही हलकी जमीन आहे त्यामुळे इथे एवढी शक्यता नाही, पण जास्त पाऊस झाला, मोठं वारं आलं तर पाऊस ऊस जसा पडतो त्यावेळेस आपली केळी पडू शकते. त्यामुळे याच्यावर मी थोडा जास्त वेळ घेतलेला आहे. मग नंतर खतं कसे देता?
खतं एक साधारणतः तीन वेळा बेसल डोस, लागवड करताना एक बेसल डोस देतो.
बेसल डोस देता, हां
परत आम्ही म्हणजे ते चुकीचं असेल पण आम्ही एक ते शंभर दिवसाच्या आसपास बांधून घेतो त्यावेळेस बेसल डोस करतो.
देतो, हां
आणि ज्यावेळेस केळफूल म्हणजे येण चालू होती केळीची त्यावेळेस एकदा बेसल डोस असं.
बरोबर आहे. वेन झाल्यावर जनरली कोणी देत नाही आणि देऊ पण नाही.
हां हां.
याच्यामध्ये दोन तीन घटक असे महत्त्वाचे आहेत की केळ्याला पोटॅश पण लागतो, कॅल्शियम पण लागतो, मॅग्नेशियम पण लागतो आणि एन पी के तर लागते.
हो ते
आता तुम्ही ठिबकमधून काय देता?
ठिबक म्हणून आम्ही एन पी केमध्ये ते द्यायचं, ते थोडंफार देतच असतो, तेरा चाळीस तेरा, एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट कधी.
त्या पिकाच्या अवस्थेप्रमाणे.
हां, त्या हिशोबाने. आणि कॅल्शियम बोरांचा एक डोस करतो.
कॅल्शियम एक देतो, अजून मॅग्नेशियम
असे साधारणतः डोस चेंज कर मॅग्नेशियम आणि मायक्रोन्यूटनचा एकत्रित करून एक डोस देत असतो.
एक डोस देतो, बरोबर. मित्रांनो, पाण्यात विरघळणाऱ्या खताबद्दल मी काय सांगायची गरज नाही, बऱ्यापैकी शेतकऱ्याला त्याची माहिती आहे, कारण पिकाची अवस्था बघून. परंतु आपण कुठलं पीक घेतोय त्याची गरज, मॅग्नेशियम तर तुम्हाला लागते, कॅल्शियम लागते. मग जर आपण सुरुवातीला एस एस पी वापरलं तर कॅल्शियम द्यायची गरज पडत नाही, सल्फर द्यायची गरज पडत नाही, त्याचा फायदा पुढं होतो. आणि सिंगल सुपर फॉस्फेटमधून हा कॅल्शियम वगैरे फार स्लो, म्हणजे फॉस्फरससुद्धा फार स्लोली रिलीज होतो. त्याच्यामुळं सिंगल सुपर फॉस्फेट वापरणं फक्त जिथं फार चुनखडी आहे किंवा चुनखडी आहे त्या क्षेत्रात फक्त सिंगल सुपर फॉस्फेट वापरून बाकी आपल्या जमिनीमध्ये वापरू शकता. आणि त्या त्याचे फायदे नुसतं पी विकत घ्यायचा आपण फॉस्फरस, त्याच्यासोबत कॅल्शियम आणि सल्फर फुकट मिळतं आहे, ते पण जवळपास तीस टक्के मिळते.
पी किती आहे आपला? फक्त सोळा टक्के, कॅल्शियम बारा टक्के, सल्फर अठरा टक्के, इकडे तिकडे होईल. मग किती झालं असा थोडा हिशोब जर लावला तर आपला ह्याच्यातनं, आणि मग तुम्हाला फक्त मॅग्नेशियमच द्यायला पाहिजे. आणि सूक्ष्मद्रव्य ग्रेड जे आहे आपण लिक्विडमधून एक वीस बावीस दिवसाला किंवा महिन्याला एक ते दीड लिटर हे सोडायलाच पाहिजे. त्याचं कारण पण कसं आहे, ते अन्नद्रव्य म्हणून नाही, पण ते जे वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम हे जे लागतात आपल्या शरीर प्रक्रियेमध्ये सगळ्या फिजिओलॉजीमध्ये, ती सगळ्या प्रकारची आणि त्याची एक प्रतिकार क्षमता चांगली राहते. महिन्याच्या आसपास एक दीड किलो एकरासाठी, त्याच्यामुळं तुमची त्याची प्रतिकार क्षमता वाढते, हां अंतर वाढतं आहे.
महिन्याला सोडतो सर. पानामधले अंतर वगैरे सगळं सगळं.
आता पाणी व्यवस्थापनामध्ये खतामध्ये आपण जास्त नाही गरज, कारण बऱ्यापैकी शेतकरी फक्त लिक्विड कमी वरून आपणच बोलले की मी आम्ही बेसलवर जास्त बरं आणि चांगलंच आहे ते. आप आता पाणी व्यवस्थापन म्हणजे जनरली तुमच्याकडे आता दोन ठिबकच्या नळ्या आहेत, इनलाईन आहे, बरं, कितीवर ड्रिपर आहे?
हो, तो इनलाईन आहे. सव्वा फुटावरती.
सव्वा फुटावर. आणि डिस्चार्ज किती आहे त्याचा?
चार लिटर.
चार लिटर. आता एखादा नवीन ज्यावेळेस तुम्हाला ठिबक करायचं त्यावेळेस माझा सल्ला राहील, तुम्ही इनलाईनच वापरा, फक्त दोन लिटर डिस्चार्जच वापरा आणि फरक बघा
वापसा कंडिशन चांगली आहे.
जास्त जास्त वेळ. आता आपल्या जमिनी मध्यम आहेत किंवा आपण हलक्या म्हणलं चालते, पाणी कसं जाते असं जाते, भारी जमिनीमध्ये असं जाते, मध्यम जमिनीमध्ये असं जाते.
हम्म. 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 असं झालं. हम्म.
म्हणजे आता किती वेळ समजा चार तास जर ड्रीप चाललं तर पाणी पण आपलं केळीचं पीक किती आहे किंवा कुठलंही पीक घेतलं तर पंधरा सेंटीमीटरच्याच कक्षेत त्याचे सगळ्या मुळ्या आहेत आणि तिथंच खत आहे आपलं.
हां हां, वरच.
मग त्याच्या खाली पाणी जात असेल का चार तासात?
ना ना,
मग ते काय काय घेऊन जाणार?
ते सगळं आपलं ड्रिंच आउट होणार.
मग त्यासाठी दोन लिटर पीक कुठलंही असू द्या, फार जमीन भारी आहे तर चार, मग त्यात पण पाणी चार तास द्यायच्या ऐवजी दोन तास पाणी द्यावं लागतं. असं थोड्या बेसिक गोष्टी आहेत, ह्यात काही तुम्हाला नवीन आहे किंवा पाहणाऱ्याला सुद्धा ह्यातलं काही फार नवीन नाही, पण त्या दृष्टीने आम्ही विचार करत नाही.
बरोबर.
तर असं एक अपेक्षित आहे, दोन इनलाईनच्या लॅटरल वापरायलाच पाहिजेत आणि त्या बुडापासून एक पंधरा सेंटीमीटर तुम्ही बरोबर ठेवलेले आहेत, त्यामुळे काही प्रश्न आहेत, फार बाहेर पण नाही आणि बुडाला पण चिटकून नाही. ह्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, बुडाला जर पाणी लागलं तर शंभर टक्के झाड जाण्याची शक्यता असते. त्याच्या खोडावर पाणी पडलंच नाही पाहिजे त्याच्या आयुष्यात कधी, ओलावा जाऊ द्या परंतु खोडावर पाणी जाणार नाही, म्हणजे चिळकांडी उडून जाणार नाही.
बरोबर.
किंवा आता सगळे तर ड्रिपवर करतात त्यामुळे त्याचा काय प्रश्न येत. मग आता बाकीचं तर सगळ्या बऱ्यापैकी गोष्टी आहेत. आता सध्या मित्रांनो एक आनंदाची बातमी पण तुम्हाला सांगायची, म्हणलं मी शेवटी सांगून त्यांच्याच तोंडून ऐकू आपण. त्याच्या आधी आपण फक्त फ्रूट केअरबद्दल काय काय करता तुम्ही एक थोडं सांगा आम्हाला.
तो महत्त्वाचा भाग आहे. एक्सपोर्ट करणार असाल तर तुम्हाला फूड केअरची काळजी घ्यावी लागते.
ते तुम्ही तुमच्याच तोंडून मी सांगायला लावणार तुम्हाला पुढं काय करायचं आपल्याला काय बोलायचं ते. तर फ्रूट केअरमध्ये काय काय करता?
येण चालू झाल्यानंतर त्याच्यावरती थोड्याशा फवारण्या घ्याव्या लागतात, जे थ्रिप्स वगैरे त्याच्यावर डाग पाडतात ते, किंवा बुरशीनाशक पण त्यामध्ये वापरलं तर
बरोबर, हां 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 फवारणी घेता का बी आहे?
बड इंजेक्शन
बड इंजेक्शनचं तर घेणं अतिशय हां म्हणजे ते खूप महत्त्वाचं आहे.
कंपल्सरीच आहे. हां हां
बड इंजेक्शन हुकलं तर मग थोडंसं पुढं अडचणी, एक्सपोर्टसाठी अडचण येतात. हां, लोकलमध्ये जाते, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही.
एक्सपोर्टसाठी अडचण. हां
किंवा चांगले दिवस असतील तर हो हो बड इंजेक्शन करू.
बी आय करून पण तुम्ही फवारणी घेता पुढं तांबेऱ्यासाठी आणि रसशोषण करणाऱ्या किडीसाठी हा एक पन्नास एक दिवसापर्यंत, म्हणजे केळी तीन शिरावर आली की पुन्हा काय फवारायची गरज नाही, बरोबर आहे?
हां हां एक दोन तीन फवारणी, असं विशेष खूप खर्च नाही. हम्म.
कारण
अं, नाही, एकदम शेवट एखादा दिवस एखाद्या वेळेस अं, घेतो आम्ही तांबेऱ्याची भीतीपोटी पावसाचा.
नाही नाही त्याच्यात पण असं आहे शास्त्र आता, म्हणजे मला कळतंय मित्रांनो, माझी काय केळीमधला तसा माझा अनुभव कमी आहे, मी काय थोडं शिकलो, बघितलं, माहिती घेतलं तुमच्यासारख्या प्रगतशील शेतकऱ्याकडून, त्याच्यावरच बोलतोय.
हां.
केळीला जर तीन शिरा, सहा असतात, तीन आल्या, तीन शिरानंतर फवारणी केल्यावर कुठलंही औषध आत जात नाही असं मी ऐकले वाचले बरं का.
हं, बरोबर असं.
तर तुम्ही ह्याच्यावर विचार करा, माहिती घ्या, मग पुन्हा पुढचा खर्च वाढ वाढतो ना.
हां, खर्च वाढतो.
आणि ज्यावेळेस त्याची ताकद वाढती, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मॅच्युरिटीला जाते, त्यावेळेस तांबेरासारखं कुठलाही रोग कुठं वाढतो सुरुवातीला नाजूक असल्यावर.
हां हां सुरुवातीच्या त्याच्या बाल्यावस्थेत
म्हणजे माझं शंभर टक्के खरं आहे असं मी कधीच कुठल्याच व्हिडिओमध्ये म्हणत नाही, मला जी काय ऐकलं पाहिलं ती बघतो. आणखीन मग ह्याला स्कर्टिंग बॅग वगैरे
अं, त्या सीझनवरती जसं हां लावतो.
सीझनवर करता लावताय. स्कर्टिंग बॅगमध्ये सुद्धा पंचवीस तीस मायक्रॉनची स्कर्टिंग बॅग लावायला पाहिजे, एक टक्का अल्ट्राव्हायलेटची लावायला पाहिजे.
हां,
आपण काय करतो शेतकरी, थोडं एखादी गोष्ट इथं विनाकारण कंजूसपणा करतो, नको तिथे जास्त पैसे घालवतो.
जास्त खर्च.
ॲक्च्युली माझ्या पिकासाठी, माझ्या त्या फळासाठी काय जास्त गरजेचं आहे त्याच्यात ते वापरायला पाहिजे. आणि मग माझ्या गरजेचं काय नाही, जसं मी तुम्हाला म्हणलं, मी tonic, P G R, P G P किंवा ह्युमिक, खरंच मुळी वाढायला साधं काय, वापसा असलं तर मुळी वाढते, वापसा नसेल तर तुम्ही काही टाकलं तर वाढत नाही. बरं, वापसा यायला काय करायला पाहिजे?
बरोबर.
वापसा यायला दुसरा आहे ना मार्ग, काय वापसा तुम्हाला पाहिजे ना, मी सांगतो तसं करा, तुम्हाला नाही वापसा आला चोवीस तासाच्या आत तर बोला, किती पाणी होऊ द्या, तुमची मुळी चाललीच पाहिजे. आपल्याला ह्या गोष्टी बारकावे माहीत नाहीत आणि मग आपण कुठंतरी बाजाराच्या रेट याला, बरं आपल्याला दोषी कोणाला द्यायचं नाही, पण आपण आप तुम्ही शेती तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करायला, एखादा उद्योजक आहे ती त्याचा स्वार्थ बघणार, त्यात काही गैर पण नाही. फक्त आम्ही शेतकऱ्यांनी थोडं सदसद विवेक बुद्धीनं कार्यकारण भाव समजून, त्याच्या मागचं शास्त्र समजून, माझ्या माझ्यासाठी माझ्या पिकासाठी हे मला उपयोगी आहे का हे निवडणं सगळ्यात महत्त्वाचं काम.
आपलं गरजेचं. बरोबर.
तर आता गोड बातमीसाठी आपण थांबलेलो आहोत मित्रांनो. आज त्यांची केळीची काढणी सुरू आहे, हार्वेस्टिंग चालू आहे. आता त्याच्याबद्दल सरासरी घड किती आहे, किती माल होईल या तीन सव्वा तीन एकरामध्ये आणि कितीने दिला आहे, हे तुम्ही त्यांच्याच कडून गोड बातमी ऐका. सांगा दादासाहेब.
आता सध्या एकदम उच्चांकी रेटमध्ये चालू आहे आणि आपल्याला तसा अठ्ठावीस रुपये कॅशमध्ये मिळालेत
बरोबर. काय रेट मिळाला तुम्हाला? अठ्ठावीस रुपये कॅशमध्ये, म्हणजे जाग्यावर तोडणी त्यांच्याकडं, मजूर त्यांच्याकडं, आपण फक्त वज गाडीचं पहिली पावती आणि दुसरी पावती बघायची.
जाग्यावर. सगळं सगळं सगळं. हो,
बरं. आणि मग आतापर्यंत किती गाड्या गेलेत?
पहिली गाडी गेली आणि आज दोन किंवा तीन गाडी जाते.
म्हणजे एकंदरीत पहिल्या टप्प्यात किती टक्के माल जाईल?
पन्नास साठ टक्केपर्यंत, पन्नास टक्के तर जायला गाडी.
पन्नास टक्के. मग समजा आता पहिली एक गेली ना आज दोन तीन, म्हणजे असे एकंदर किती आहे? सा आठ सात आठ टनाची गाडी असेल.
नऊ साडेनऊ टनापर्यंत मोठी गाडी आता आता.
नऊ टनाची, नऊ नऊ चौक छत्तीस, तीस पस्तीस टन जाईल, तीस पस्तीस.
हां, हो,
आणि मग आणखीन दुसऱ्या टप्प्यामध्ये किती माल निघेल? किंवा एक सरासरी आता तुम्हाला प्रेक्षकाला घड पण दिसत आहेत, कितीची फणी आहे?
साधारण एक गड आमचा चौतीस किलोपर्यंत भरतोय.
म्हणजे सरासरी तीस तरी काय अडचण नाही, प्लसच राहील तो तीसच्या बरोबर.
हो, नाही प्लसच राहील, नाही कमी येणार त्याचं.
कारण मी बाग बघितली, आम्ही फिरतो, खूप खूप चांगली बाग आहे, प्रश्नच येत नाही. आणि आम्हाला आमचंसुद्धा आणि तुमचं प्रेक्षकांनो तुमचंसुद्धा नशीब आहे की एखाद्या इतक्या चांगल्या बागेत आपण बसून आपल्याला त्यांच्याकडून माहिती घेता येते, त्यांच्याकडून काय शिकता येते किंवा आपल्याकडून. बरं, मग एकंदरीत अर्थशास्त्र काय होईल आपल्या ह्या तीन सव्वा तीन एकरचं रेट असाच प्लस मायनस राहिला असं गृहीत धरून किती माल निघल? आणि मग
ते तुम्ही पण करू शकता ते भागिले गुणिले तर.
नाही नाही सांगा की तुमच्या तोंडाने सांगा, आम्हाला नाही, आम्ही काय सांगावं.
हा तेच ना,
किती माल किती होईल सांगा.
माल ऐंशी टनाला अजिबात कमी पडणार नाही.
बरं, आठ त्रिक चोवीस, आठ पंचवीस गुणले आठ करू, पंचवीस आठ पंचवीसच धरू आपण थोडा वेळ, काय पुढचं कशाला आपण जास्त धरायचं.
हां,
आता अठ्ठावीस जरी असला
रिवर्स येऊ शकतो किंवा काय होऊ शकतो, पण बहुतेकाला तसं नाहीच आहे.
वाढेल मिलग नाही सध्या, कारण जळगावमधली सुद्धा केळी खूप लेट होती, तिकडं सुद्धा आता टेम्परेचरमुळं.
आता ते माल नाही आहे. आज अठ्ठावीस एकोणतीस रुपये रेट चालू आहे आणि उद्या अजून दहा दिवसानंतर तीस पस्तीसपर्यंत जाऊ शकतो, असं साधारणतः आमचा अंदाज आहे.
बरोबर बरोबर, मग वाढेल, होईल. तरी आपण काय होतं, लोक काय म्हणतात, यूट्यूबवर काहीतरी टाकतात, लोकाला फसवतात, लोक त्यांचं ऐकून बघतात.
हां, नाही,
असं पेक्षा आपण थोडं कॉन्झर्वेटिव्ह एस्टिमेशन खेच योग.
हा पण हा रेट हा तुमच्या नशिबाचा किंवा त्या योगायोगाचा भाग आहे.
पंचवीस गुणले आठ किती होते मग? चाळीस लाख रुपये, पंचवीस
नाही ना, पंचवीस चौक शंभर म्हणजे वीस लाख रुपये.
वीस लाख रुपये होतात मित्रांनो. म्हणजे तीन सव्वा तीन एकर ना,
हो, तीनच एकर.
तीन सव्वा तीनच एकर, तीन एकरमध्ये वीस एक लाख रुपये होतात, तेही बारा महिन्यात, बरोबर
हो, एक सप्टेंबरची लागवड म्हणजे त्याच्यापेक्षा अगोदरच संपून जाईल.
अगोदर. आणि पुढचं पीकसुद्धा आपल्याला दहा महिन्यात येतं आहे, म्हणजे नऊ महिने ते दहा महिने, म्हणजे दोन साय दोन वर्षामध्ये आम्हाला तीन पिकं घेता येतात.
हो, नऊ महिने ते दहा महिन्याच्या.
खोडव्याचं सुद्धा उत्पादन जर काढायचं असेल तर आपण एखादा वेगळा व्हिडिओ करू. मित्रांनो, आमची अगोदरही चर्चा झाली दादासाहेबासोबत, खोडव्याचं सुद्धा उत्पादन याच्यापेक्षा एका घडाला पाच किलो तर वाढलं पाहिजे, एवढं शास्त्र त्याच्या मागं आहे. आणि अत्यंत कमी खर्चाचं, फक्त मॅनेजमेंट जर केली व्यवस्थित तर ह्याच्यापेक्षा जास्त उत्पादन येऊ शकतं.
खोडवा म्हणजे
त्यामुळं वीस एक लाख रुपये, वीस आणि वीस चाळीस जरी किंवा वीस आणि पंधरा पस्तीस जरी धरलं, दोन वर्षामध्ये तीन एकरच्या ऊसामधून कधीच होत नाही ना, मी तर म्हणतो दहा वर्ष होणार नाही.
नाही, जो जोपर्यंत आम्ही ऊस शेती करत होतो तोपर्यंत आम्ही असेच म्हणजे जगण्यापुरतं गाडी एखादी घेतली, कुठं ट्रॅक्टर घेतला, ते विषय संपून जात होता.
त्याच्यामुळे हां
पण जेव्हापासून आम्ही केळी हे पीक तेव्हापासून आम्हाला हां अगदी जे शहरी लोकांना लाईफ मिळतं ते सगळं मिळू शकतं यातून.
बरोबर बरोबर केळीत गेलो त्यावेळेस सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. बरं, आज आपण जी चर्चा केली त्याच्याबद्दल आमची ज्ञानाशेतीचा जो वेबसाईट आहे किंवा चॅनल आहे त्याच्याबद्दल काय तुम्हाला म्हणायचं असेल तर, आणि शेतकऱ्याला किंवा बघणाऱ्याला काय सल्ला द्याल?
नक्कीच हा जो चॅनल आहे तो एकदम रिअल आणि रिअलिस्टिक आहे. अजिबामध्ये त्याच्यामध्ये काहीच नाही, सहज अगदी म्हणजे तुम्ही शंभर टक्के खात्रीने ह्यात खोटं असं काही नाही येणार आहे. काय मार्केटिंग नाही किंवा काय नाही, तुम्हाला अनुभवच मिळणार आहे.
आणि आपल्याला काय विकायचंही नाही काय आपल्याला
हां, एक नंबर बघू, अगदी बघण्यासारखंच आहे.
तो आपण. आणि इतर शेतकऱ्याला जे केळी आहे किंवा तुमच्याकडे डाळिंब पण होतं, ऊस पण आहे होता किंवा आहे आणि शेवगा पण आहे, एकंदर शा शेतीबद्दल कसं चिकित्सक राहायला पाहिजे किंवा काय सल्ला द्याल आपल्या शेतकरी बंधूंना?
शेती हा मी तर म्हणेल सगळ्यात भारी व्यवसाय आहे.
बरोबर.
म्हणजे मी पण शिक्षण वगैरे नंतर शेतीच करायला ठरवलं, तर शेतीसारखा व्यवसायच नाही. फक्त वेळेवरती तुम्ही ते करा आणि पूर्ण वेळ करा.
हम्म,
एक धंदा म्हणून जसा न धंदेवाला दुकानावरतून हलणार नाही, चोवीस तास बसणार, तो गल्ला सोडेल का?
हम्म, हम्म,
ते सगळे काम कर. मग तुम्ही काय इकडे तिकडं फिरणार?
हम्म.
तुम्ही पण पूर्ण वेळ शेती हा धंदा म्हणून करा. त्यातून येणार आहे किती, जाणार आहे किती, ह्याचा अभ्यास करा आणि अगदी वेळेवर करा, एक दिवस मागं पुढं करू नका.
बरोबर बरोबर. मित्रांनो, माझा हाच ह्याच्यावरच भर असतो. शेतकरी कष्ट करायला कमी पडत नाही, शेतात खर्च करायला कमी पडत नाही. आणि आम्ही जे करतोय फक्त त्याला शास्त्राची तंत्राची जोड जर दिली तर शेतीवरचं उत्पादन खर्च कमी होईल, म्हणजे शेती फायद्याची होईल. आणि ज्यावेळेस आम्ही डोळसपणे त्याच्यामध्ये खत टाकू, फवारू, त्यावेळेस त्याचा पर्याय म्हणजे त्याचा परिणाम काय होणार आहे की खाणारासाठी सुद्धा ते आरोग्यदायी होणार. म्हणूनच ज्ञानाची शेती ही शेतकऱ्यासाठी फायद्याची आणि खाणाऱ्यासाठी आरोग्यदायी. धन्यवाद.
धन्यवाद.